तर नमस्कार मंडळी, मी दिव्या जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे जगात भारी साबुदाणा बटाटा papad. तर इथं मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे, साबुदाणा, मिरची घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता मी इथं बटाटे किसून घेणार आहे. तर तुम्ही बटाटे हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता व किसणीने किसल्यास बटाटे चांगले असे मऊसूत पण होतात, त्याच्यामुळे मी बटाटे किसून घेतले आहे. आता त्या बटाट्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ घालणार आहे. इथं वाळलेली मिरचीचा कूट घालणार आहे आणि अर्धा वाटी इतका साबुदाणा घातलेला आहे. तर मी इथं दोन कागद घेतलेले आहे कॅरी बॅगीचे, त्याला दोन्ही बाजूनी मी तेल लावून घेणार आहे. अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. व इथं मी सुपारीवाणी गोळे केलेले आहे. आता तो सुपारीवाणी गोळे त्याच्या कागदावर ठेवायचा आहे व प्लेटीने अशी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. ते इथून दाबला पाहिजे ना, कुठेही जाड पापडी राहिली नाही पाहिजे, अशी पातळ सडक पापडी तयार करून घ्यायची आहे. तर मंडळी, आपले चॅनल नवीन असाल तर जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर अशाच प्रकारे आपली पापडी तयार झाली पाहिजे. एकदा तेल लावलं की 2-3 उंड्यापर्यंत ते तेल कॅरीबॅगलाच राहतं, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन येत नाही. व तेल लावल्याने आपली पापडी कॅरीबॅगला चिटकतही नाही, त्याच्यामुळे आपण तेल लावून घेतलेलं आहे. तर तयार झाली आहे आपली साबुदाणा बटाटा papad.